नाही नाही, किती मिनिटं राहतो?
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली तालुक्यातील सोमठाणा गावामध्ये. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक जे विद्यालय आहे, जी शाळा आहे, त्या शाळेचा आपण शैक्षणिक आढावा या ठिकाणी घेतोय. कशा पद्धतीने या ठिकाणी जिल्हा परिषदची शाळा आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी गुरुजन वर्ग काम करतोय आणि विद्यार्थी कशा पद्धतीने या ठिकाणी करतायत, सखोल लेखाजोखा आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करतोय.
आपण जो खेळ खेळत आहे या खेळामध्ये सर उबंटू नावाचा एक शब्द मी ऐकला होता. त्या उबंटू मध्ये एक टीम जिंकण्याकरता एकट्यावर अवलंबून नसून आपल्या सर्व टीमने कसं वर्क करायला हवं ते या खेळातून दिसतं. यामध्ये मित्र एकमेकाची मदत कशी करतात आणि आपण सगळा वर्ग कसा जिंकू यासाठी ते प्रयत्न करतील. सर्वप्रथम सर याचा नियम असा आहे की याच्या प्लेट आहेत या सरळ आहेत, या ज्यांनी सरळ करत जायचं, मागच्या जोडीने उलट करत जायचं, त्यांनी सरळ, त्यांनी उलट, त्यांनी सरळ, त्यांनी उलट. ज्या टीमचं वर्क पूर्ण होईल ती टीम शेवटी घोषित केलं जाईल. Ready, on your mark, get set, go. Fast. तिकडं तिकडं थांबा. फास्ट फास्ट, आवाज करा तिकडे नाही. आपण विविध शब्द देऊन जेवढे अक्षरी शब्द असेल तेवढ्यांचे गट मुलं करतात. जो उरतो तो कट होतो. Ready, firing mountain, firing mountain, firing mountain, firing mountain, dog. जोरात जोरात म्हणा तुम्ही. हा, अशा प्रकारे डॉग हा तीन अक्षरी शब्द होता, डी ओ जी. तीन तीनचे गट झाले, या दोघांना गडी मिळाला नाही म्हणून हे दोन बाद. अशा प्रकारे हा एक खेळ असतो.
अरे बापरे बाप, पाय आणखी बुवा.
नाही नाही नाही, किती मिनिटं राहतो?
ग्राउंडवर आहोत आणि विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये असणारी जे सुप्त गुण आहेत ते सुप्त गुण येथे आपल्याला पाहावयास मिळालेले आहेत. अतिशय सुंदर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शारीरिक शिक्षण आणि त्या माध्यमातून जो बौद्धिक शिक्षण या ठिकाणी दिले जाते त्याचा एक प्रत्यक्ष ग्राउंडवर आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. अ, शिक्षक आपल्या सोबत आहेत. आदरणीय सर, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज के दिन पे ये दो शब्द क्या कहेंगे बच्चों को जो आप जरूर पढ़ाते हैं?
या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शारीरिक आणि बौद्धिक विकास साधण्याच्या दृष्टीने या ठिकाणी त्यांना विविध उपक्रम राबवले जातात आणि या ठिकाणी आमचा विद्यार्थी साडेदहा नंतर आल्यानंतर पाच वाजेपर्यंत घरी जात नाही आणि म्हणजे या ठिकाणी पूर्ण उपक्रम राबवले जातात. दुपारी दोन ते तीन या ठिकाणी अभ्यासगट म्हणून मुलं अभ्यास करत बसतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की सुट्टीतही मुलं बाहेर जात नाही.
बरं, कोरोनाची परिस्थिती होती, त्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने आपण ज्ञानदान दिलंय?
हां, कोरोनाच्या पिरियडमध्ये आम्ही या ठिकाणी ऑनलाईन टीचिंग करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्याच अंशी तो यशस्वी सुद्धा झालेला आहे.
बरं सर, या ठिकाणी मोबाईलच्या या ठिकाणी डिजिटलच्या युगामध्ये मोबाईलवरती आपण अभ्यास या ठिकाणी टाकताय. बऱ्याच शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जे गट्स या ठिकाणी ग्रुप बनवलेले आहेत, मोबाईलवरती अभ्यास टाकताय, परंतु मोबाईलच्या सवयी काही दुर्गुणी सवयी पण सुद्धा आहेत, त्यामुळे मुलांच्या याच्यावरती परिणाम पडतोय. काय वाटतंय तुम्हाला?
हो, परिणाम होतोय, म्हणजे मोबाईलचा अतिवापर. पण आम्ही एक पालक सभा घेऊन सर्व पालकांना अशी सूचना दिली होती की तुमच्या देखरेखीखाली मुलांना मोबाईल हाताळण्यात देण्यात यावा किंवा आमचे क्लास ज्या वेळेस होतील त्याच वेळेस त्यांना मोबाईल देण्यात यावा.
मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी डिजिटलच्या युगामध्ये धर्तीवर जे अध्यापनाचं या ठिकाणी जे ज्ञानदान देण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे, त्याच पद्धतीनं चांगला विद्यार्थी कसा घडेल आणि त्याचे गुण सुद्धा त्यांच्यामध्ये चांगले कसे रुजतील, हाच प्रयत्न या ठिकाणी या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये राहिलेला आहे.